नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले ती मी शेळ्या घेऊन थोडंसं दूर आलेली आहे. आणि इकडे बघा, माझ्या पाठीमागे नाला आहे आणि त्या नाल्याला असं पाणी आलेलं आहे. आणि पाणी हे कुठून आलेलं आहे तर हे आपल्या फार्म हाऊसजवळ एक छोटासा तलाव आहे. तर त्या तलाव भरपूर भरलेला आहे आणि त्या तलावाचं पाणी इकडे आता असं वाहतं आहे. आणि आमच्याकडे 5-6 दिवसापासून भरपूर पाऊस सुरू आहे आणि पाऊस सुरू असल्यामुळे छान असा तलाव भरलेला आहे मस्त. मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा, इकडे मी शेळ्या घेऊन आलेली होती. आपल्या फार्म हाऊसपासून थोडंसं दूर आणलेले आहेत आज शेळ्या. आणि इकडे बघा, असं पाणी आलेलं आहे. याला नाला म्हणतात. आणि याचं पाणी खूप दुरून येतं आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्या फार्म हाऊसजवळ पण छोटासा तलाव आहे आणि तो तलाव भरपूर भरलेला आहे आता मस्त. आणि आपल्या शेताच्या पाठीमागे पण तलाव आहे आणि पुढून पण छोटासा तलाव आहे. तर हा जो तलावाचं पाणी येते तर हा पाठीमागे जे फार्म हाऊसच्या पाठीमागे जो छोटासा तलाव आहे ना, त्याच्यातलं हे पाणी येतं आहे. आणि आपल्या फार्म हाऊस समोर जो तलाव आहे तो अजून पूर्णपणे भरलेला नाही आहे. तर आपल्या फार्म हाऊसवरचा जो तलाव आहे तो जर भरला तर मी त्याचासुद्धा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. पण आजचा जो व्हिडिओ आहे तर हा आहे आपल्या फार्म हाऊसच्या पाठीमागे छोटासा एक तलाव आहे शेताजवळ. आणि त्या शेतातलं जवळचं तलावाचं पाणी बघा, असं छान असं मस्त वाहतंय. खूप छान असं आनंद भेटत आहे आज बघूनच, असा समाधान वाटलेलं आहे. कारण 2 वर्षापासून आमच्याकडे पाऊस कमी होता आणि कमी असल्यामुळे आमच्या शेताजवळ आजूबाजूला तलाव किंवा नाले असतील छोटे छोटे, तर त्यांना बिलकुल पाणी आलेलं नव्हतं किंवा नदींना सुद्धा पाणी नव्हतं आलेलं. आणि आज खूप छान असं आनंद होतोय बघूनच. तर बघा, खूप छान असं पाणी आलेलं आहे मस्त आणि खूप आनंद वाटतोय. कारण 2-3 वर्षापासून आमच्याकडे पाऊस एकदम कमी होता. तर आज पहिल्यांदाच 2 वर्षानंतर असं पाणी आलेलं आहे. खूप छान वाटतंय. आणि आपल्या फार्म हाऊसपासून जवळच आहे. आणि मी जर शेतात आले राहायला फार्म हाऊसवरती, पापड वेळेस येते, तर त्यावेळेस मी इथं कपडे वगैरे धुवायला येते. या दगडावरतीच आम्ही कपडे धुवायला येतो.
तर आज 2 वर्षापूर्वी आले होते इकडे कपडे धुवायला, तर आज जुनी आठवण ताजी झालेली आहे, कारण आपल्या कपडे सुकलेला आहे. कारण तलावाला पाणी आलं म्हणजे आम्ही इकडे कपडे धुवायला घेतो. आणि आता सध्या कमी आहे पाणी, पण अजून आमच्याकडे 22 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.